भारतातील संपूर्ण सागरी किनारपट्टीवर प्राचीन म्हणजे आर्यपूर्व काळापासून व्यापारी बंदरे होती. या बंदरावर देशांतर्गत तसेच ग्रीक, चीन, इजिप्त, रोम, अरब इत्यादी देशात मोठ्या प्रमाणात व्यापार चालत असे. अगदी इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून तो चालत होता. त्यात कल्याणचे बंदर देखील सुप्रसिद्ध होते. मौर्य, सातवाहन, वाकाटक, शक, राष्ट्रकूट, चालुक्य, यादव या काळापर्यंत समुद्र किनारपट्टीवर कोणत्याही परकीय आक्रमणाची आक्रमण करण्याची हिंमत होत नसे. एवढे बलाढ्य व सुसज्ज आरमार आपल्या राज्यसत्तेची होती. आपले प्राचीन जहाज बांधण्याची कला अगदी जगविख्यात होती की ते समकालीन प्रवाशांनी, इतिहासकारांनी व आपल्या देशात तयार होणाऱ्या जहाजाचे वर्णन करून ठेवले आहे. आपली नौका ह्या दुहेरी पट्टी वापरून व बुडाला डांबर न लावता चुना, ताग व इतर काही रसायने एकत्र करून अगदी डांबरापेक्षा चिकट मलिदा तयार केला जात असे. तो चिकट पदार्थ नावेच्या बुडाला लावत असे, त्यामुळे नावेच्या खाली पाण्याचा कसलाही परिणाम होत नसे. पाचशे ते हजार प्रवासी असलेले मोठमोठे जहाज बांधणी केली जात असे. म्हणूनच कोणत्याही परकीय समुद्रमार्गाने आलेल्या आक्रमकाला भारतावर कधीच वर्चस्व सिद्ध करता आले नाही. परंतु जमिनीवरून आलेल्या खिलजीने यादवांचा पराभव केल्यानंतर संपूर्ण किनारपट्टी देखील सुलतानी म्हणजेच खिलजी, आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही यांच्या आधिपत्याखाली गेली. पण त्यांना ती नीट सांभाळता आली नाही. म्हणूनच कालांतराने चौदाव्या व पंधराव्या शतकात युरोपीय लोकांनी व्यापार करण्याच्या बहाण्याने संपूर्ण किनारपट्टी गिळंकृत करण्यास सुरुवात केली होती. पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच व गुलाम म्हणून आलेल्या सिद्धी यांनी देखील समुद्र किनाऱ्यावर कब्जा केला होता. सिद्धी व या सर्व सत्ता येथील लोकांचे जबरदस्ती धर्मांतर, जाळपोळ, लुटालूट, आबरू लुटणे, महिलांना व मुलांना गुलाम म्हणून विकणे असे कित्येक अत्याचार ते प्रजेवर करत होते. या सर्व परकीय आक्रमणाला धडा शिकवण्यासाठी त्याचप्रमाणे महाराजांना कोकण किनारपट्टी व समुद्राचे महत्त्व कळून चुकले होते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकण किनारपट्टीवर मोहीम उघडली. सोळाशे सत्तावन्नला शिवरायांनी सर्वप्रथम कल्याण भिवंडीवर आक्रमण करून मोठा विजय मिळवून तो प्रदेश आपल्या ताब्यात घेतला.
आणि हेच चांगले उचित साधून छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाडी किल्ल्याची डागडुजी करून लागूनच असलेल्या खाडीत आपल्या आरमाराचे पहिले मुहूर्तमेढ रोवले व आरमार बांधण्यास सुरुवात केली. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न ते सोळाशे एकोणसाठच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज कारागिरीच्या मदतीने वीस जहाजे तयार केली. पोर्तुगीज कारागिरीच्या हाताखाली महाराजांनी आपले शंभर ते दोनशे माणसे तयार होण्यासाठी दिली होती व त्यानंतर महाराजांनी वळून पाहिलेच नाही. आरमारात गुरव, पगार, बाथोर, तिरकटी, पाल, गलबत्ते, तरांडे, शिवाडे अशा कित्येक जातीचे त्यांनी तरंगते स्वराज्यच जणू काही बुरुज आणि तटबंदीच्या स्वरूपात निर्माण केले होते. त्यावर दर्यासागर, मायनायक भंडारी वगैरे धाडसी अधिकारी नेमले होते. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूला धाडस बसेल असे बलाढ्य व सुसज्ज आरमार तयार केले. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा असे कित्येक सागर सागरी किल्ले व सागर किनारी किल्ले बांधून शत्रूचे वर्चस्व संपुष्टात आणले होते. दुर्गाडी बंदरातून कल्याण मार्गे, माळशेज घाट मार्गे जुन्नर, पैठण, अहमदनगर, बीड आणि राज्याच्या अन्य भागामध्ये व्यापार केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे किल्ला दुरुस्त करण्यात आदेश दिला. किल्ला दुरुस्ती करताना खोदकाम करत असताना अपाम द्रव्य सापडले. दुर्ग बांधत असताना द्रव्य मिळाले ही दुर्गादेवीची कृपादृष्टी झाली होती. दुर्गाडीच्या लहानशा किल्ल्यावर दुर्गा मातेचे सुंदर मंदिर आहे. त्यामुळे येथे भक्तांचा नेहमीच राबता असतो. मंदिरात पूर्वीचा देवीचा तांदळा असून नव्याने बसविलेल्या मूर्ती देखील आपणास येथे पाहावयास मिळतात. किल्ल्याच्या प्रवेश मार्गावर सध्या सुंदर कमान उभारली आहे. या मार्गावर पूर्वी दरवाजा होता. यालाच गणेश दरवाजा म्हणून ओळखले जात जाते. येथे गणेश मूर्ती देखील आहे. मंदिराच्या गडाच्या खाडीकडील भागाची तटबंदी व बुरुजाचे अवशेष आजही आपणास मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळतात. गडावरील अवशेष मात्र काळाच्या ओघात लुप्त झाली आहेत.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील दसऱ्याला श्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मोठ्या प्रमाणात दुर्गा दौडीचे आयोजन केले जाते. ह्या दुर्गा दौडीत मोठ्या प्रमाणात कल्याण परिसरातील धारकऱ्यांचा समावेश असतो. ही दौड कल्याण पूर्व येथील श्री तिसाई माता मंदिरापासून ते श्री दुर्गाडी किल्ल्यापर्यंत आयोजित केले जाते. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.